satara Lok Sabha मतदारसंघातील युतीचे उमेदवार narendra patil यांनी उमेदवारी अर्ज satara निवडणूक अधिकारी कार्यालयात दाखल केला. माथाडी कामगार नेते म्हणून प्रसिद्ध असलेल्या narendra patil यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली आहे. त्यांची उमेदवारी दाखल करण्यासाठी शिवसेना पदाधिकारी, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे narendra patil यांच्या प्रचारासाठी राज्याचे तीन मंत्री उपस्थित होते. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री विजय शिवतारे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अतुल भोसले, किसनवीर साखर कारखान्याचे चेअरमन मदन भोसले, लोकनेते बाळासाहेब देसाई, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार शंभूराजे देसाई आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी आला आला शिवसेनेचा वाघ आला अशा घोषणा देत भगवा झेंडा फडकवत satara जिल्ह्यात परिवर्तन होणारच अशी गर्जना कार्यकर्ते करत होते. साताऱ्यात राजेविरुद्ध सामान्य कामगार नेता अशी लढत होणार असून सामान्य जनतेच्या हितासाठी सामान्य नेताच काम करू शकतो अशी टीका परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि सहकार मंत्री सुभाषराव देशमुख यांनी केली. satara जिल्ह्यात युती शासनाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची कामे झाली असून राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांचं गाव असलेल्या नांदवळमध्ये युती शासनाच्या काळातच जनतेला पाणी मिळालं. हीच खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीपेक्षा युती सरकार कसं चांगलं काम करतं याची पोहोच पावती आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री विजय शिवतारे यांनी केलं.
आज शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I आणि मित्र पक्षाच्या वतीनं आज मी या ठिकाणी निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. सातारकरांच्या जनतेच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक फारच महत्त्वाची आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून जे अपेक्षित असणारे डोंगर खराचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, हॉस्पिटलचे प्रश्न, ट्रेनचे प्रश्न, असे कित्येक विसा विकासापासून वंचित राहिलेले प्रश्न, या सर्वच प्रश्नाला गती देण्याकरिता सातारकर मला निवडून देतील. ज्या कारखानदारांच्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण करून कारखाने बंद करण्याचा कट काही लोकांनी या ठिकाणी रचला असेल, असे सगळेच रट रच रचलेले अटकट मी या ठिकाणी उद्ध्वस्त करणार आहे. सातारकरांचा जो टोलचा प्रश्न आहे रहिवाशी म्हणून, हा खरंच हा सातारकरांचा टोलचा प्रश्न हा मुक्त झाला पाहिजे. उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग वाढला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहण्याकरिता, व्यवसाय करण्याकरिता आम्ही पूर्णपणे या ठिकाणी ताकद देणार आहोत. आज युतीने केंद्रामध्ये भगवा फडकवण्याचा हा निर्णय उद्धवजी ठाकरे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. तो आम्ही सातारकर सर्व मिळून तो यशस्वी करू आणि माझा विजय हा पूर्णपणे निश्चित आहे. आजची संख्या आणि मतदानाची संख्या ही फार मोठी तफावत असेल एवढंच या ठिकाणी सांगतो.
ह्याला शक्ती प्रदर्शन म्हणत नाहीत. आज समर्थ समर्थकार्थ इथे आलेले आहेत. त्यानंतर निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात किती गतीने जाईल हे सांगण्याकरता हे सगळं असतं.
ए अरे मोबाईल घे रे तिकडे.
त्यामुळे शक्ती प्रदर्शन काय करायचं, कार्यकर्त्यांचा उत्साह असतो की आपला उमेदवार अर्ज भरतो आणि आपण निवडून आणणार आहोत, मग आपण पण जाऊयात. तेव्हा अशा उत्साही असलेल्या आमच्या कार्यकर्त्यांमधनं आज अर्ज आमच्या नरेंद्र पाटलांचा अर्ज आम्ही दाखल केला आहे. साताऱ्याच्या ह्या निवडणुकीपुढे समोर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि ही निवडणूक शिवसेनेने एकदा जिंकलेली आहे. शिवसेनेचा एक इथून खासदार पाठवलेला आहे जनतेने, त्या जनतेचा पुन्हा एकदा या युतीवर ठाम विश्वास प्रकट होईल याबद्दल मला खात्री आहे. आणि narendra patil हे जे आमचे उमेदवार आहेत यांच्या म्हणजे पूर्ण पुण्याई आहे आणि त्यांचं जे श्रम आहेत, त्यांनी जो एक हक्क मिळवून दिला माथाडी कामगारांना, त्या त्यांचा सन्मान, ते माथाडी कामगारांना जो हक्क मिळाला त्या हक्काचा सन्मान त्यातून आमच्या अण्णासाहेब पाटील यांना यांनी जे त्यांच्यासाठी केलं ते सगळे साताऱ्यात जास्त प्रमाणात लोक आहेत. त्यामुळे त्यांचा आदर हाच यांच्या निवडणुकीच्या निकालातना व्यक्त होणार असल्याकारणाने इथे narendra patil निवडून येणार नाही आहेत, इथे शिवसेना भाजप युतीचा उमेदवार निवडून येणार आहे. आणि त्याच वेळेला अण्णासाहेब पाटील यांना त्यांनी केलेल्या कामाला एक सन्मान देणारा असा त्या उमेदवार ह्या भागातून निवडून देऊन बऱ्याच वर्षांनी अण्णासाहेब पाटलांचा जो सन्मान करायचा करायला संधी मिळाली अशा सातारकरांना, ती मात्र सातारकर यावेळेला नक्कीच अंमलात आणतील.
जमतंय
आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते बघितल्यानंतर काय विश्वास होता?
ते कार्यकर्ते असतातच ना, एवढ्या मोठ्या कार्यकर्ते सगळे आहेतच, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आल्यावर आणखीन बळ आले.
कसं जरा मोबाईल खाली. रिपाईची लोक इथं पाहायला मिळत नाहीत.
हा
रिपाईची लोक कोण रॅलीमध्ये सहभागी झाली नव्हती आणि फॉर्म भरायला पण तुमच्यासोबत नव्हते.
आहेत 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 ना, ते रामदास आठवले त्या दिवशी कोल्हापूरच्या मीटिंगमध्ये येऊन निशर्त पाठिंबा त्यांनी सगळ्या गोष्टीला दिला असल्या कारणाने रिपाई ही शिवसेना आणि भाजप युतीबरोबर आहे.
नाही, इथे इथे साताऱ्यामध्ये
नाही, साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आहेत रिपब्लिकन पक्षाचे, हे आता आज नाही तुमच्यासोबत.
साताऱ्यांचे कोण
साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आहेत रिपब्लिकन पक्षाचे अशोक गायकवाड.
अशोक गायकवाड नाही आहेत.
रिपाईचे जिल्हाध्यक्ष satara.
काय मला त्याची मला का आले त्याची मला कल्पना नाही. रिपाई सगळे आमच्या बरोबर आहे, शिवसेना भाजपवर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा क्रांती सेनेने काल आदरणीय उद्धवजींना भेटून फक्त पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि तो लवकरच आता वर्तमान आपल्या तुमची ते मुंबईत प्रेस घेऊन त्याप्रमाणे सहयोगी आमच्या शिवसेनेचे सहयोगी पक्ष म्हणून त्यांनी पाठिंबा व्यक्त केला.
लोकसभेच्या या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीचे उमेदवार narendra patil आज स्वतःचा उमेदवारी अर्ज भरतायत. मी नरेंद्र पाटलांना खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती राजेंच्या विरोधात एक सामान्य कामगारांचा नेता, जो सर्वसामान्यासाठी झटणारा नेता, हा खऱ्या अर्थानं नेता नाही पण एक कामगार म्हणून लढत देत आहे. राजांच्या बरोबर कामगार, राजे विरुद्ध कामगार ही लढाई आहे. राजांच्या विरोधात समय आमचा आदर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आहे. महाराजांचा आदर राखून मी मला असं वाटतं की त्या घराण्याचा सुद्धा आदर आहे, परंतु सामान्य माणसाला जर सामान्य माणसाप्रमाणे वागायचं असेल तर भारतीय जनता पक्षा शिवसेनेने जो एक कामगार म्हणून माथाडी कामगाराचा एक कार्यकर्ता नेता याला एक संधी दिलेली आहे. मला खात्री आहे satara जिल्ह्यातील जनता, satara लोकसभेतील का सर्व कामगार असतील, जनता असतील, हे खरं म्हणजे राजांना भेटायला मुश्किल असतं, सामान्य माणसाला चहा प्यायला सुद्धा मुश्किल असतं, पण नरेंद्रकडे हक्कानं जेवण चहा पाणी मिळू शकतं, हक्कानं काम सांगू शकतो. आणि narendra patil जशाच्या तसं नम्रपणे काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि मला खात्री आहे या narendra patil उमेदवार यांच्या पाठीशी आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या पाठीशी जनता राहील. कारण या साताऱ्याच्या लोक जनतेने ठरवलेल्या या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होण्यासाठी satara मागं राहता कामा नये ही भूमिका satara लोकसभेने घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे येणारी लोकसभा ही रंगतदार होणार आहे आणि मिराकल झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि सातारातील जनतेला आव्हान करतो, एक सामान्य कार्यकर्त्याला आपण सहकार्य करा, भाजप सेना महायुतीला सहकार्य करा आणि या देशाच्या पंतप्रधानपदी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य मिळावं ही नम्र विनंती.
बोला मंत्री महोदयांना बोला, त्यांच्याकडनं आपण
ए मागे आहे की जरा मागे आहे की, अरे काय गडबड तुमची चालली आहे? हा बोला बोला.
शिवसेना, भाजप, रिपाई, त्याचबरोबर रासप आणि शिव क्रांती संघटना या सर्वांच्या महायुतीच्या वतीने शिवसेनेचे आमचे नरेंद्रजी पाटील यांचा उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केलेला. आपण सर्वांनी पाहिलं असेल साताऱ्यामधला जो जोश, उल्हास, मला वाटते अशा प्रकारचं चित्र पहिल्यांदा सातारकरांना पाहायला मिळाले की एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीमागे सर्व प्रस्थापितांच्या विरुद्ध जनता एकवटलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे सातारचा निकाल हा नरेंद्र पाटलांचा आणि शिवसेना महायुतीचा हा निकाल निश्चितपणे आमच्याच बाजूने लागणार आहे आणि एक नवीन इतिहास साताऱ्यामध्ये घडणार आहे. satara ही तशी क्रांतीची भूमी आणि म्हणून निश्चितपणे इतिहासात आजचा हा विजय देखील एक क्रांतिकारक निर्णय सातारकरांचा म्हणून लिहिला जाईल. गेले पाच वर्ष महायुतीच्या माध्यमातून, शिवसेना भाजपच्या माध्यमातून, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून प्रचंड अशी कामं ही गेल्या जे पंधरा वीस वर्षात झाली नाहीत ती कामं ही आम्ही केलेली आहेत. आता जरी काही लोक सांगत असतील की मी ही कामं केली, मला प्रश्न एवढाच आहे त्यांना की ही कामं पंधरा वर्ष तुमची भाजप राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची सत्ता असताना का झाली नाही? ही आम्ही संवेदनशील पद्धतीने केली. जे काटापूरचं तुमचं उपसा सिंचन योजना असेल, नागेवाडीचं धरण असेल, वांग मराठवाडीचं धरण असेल, satara मुंबई रस्ता असेल, प तुमचा मेडिकल कॉलेज आणि हे हा संपूर्ण प्रकल्प इतके वर्ष रखडलेला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हा देखील प्रश्न जागा वगैरे देऊन मार्गी लावलेला आहे. अशा अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. सातारमध्ये आता आपण पाहिलं असेल ग्रेडिंगचं काम सुरू आहे. जो मेन जंक्शन आहे त्या जंक्शनमधून करोडो रुपयांचं हे काम गडकरी साहेबांनी मंजूर करून दिलं आहे. निश्चितपणे याच्या पाठीमागे सातारकरांना चांगल्या प्रकारचा सोयीसुविधा देण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालंय. कधी नव्हे ते या सगळ्या उपसा सिंचन योजना, वसना वांगणासारखी योजना जिथे आदरणीय शरद पवारांचं नांदगाव हे गाव आहे तिथे पंधरा वर्ष ते पाणी पोचू शकलं नाही, ते पाणी शिवसेना भाजपच्या युतीने आणि आम्ही ते केलं. आणि म्हणून कामाच्या जीवावर, विकासाच्या जीवावर सर्वसामान्य घरातला एक माणूस त्याला असामान्य बनवा, तो तुमची सेवा करेल, अशा प्रकारचा संदेश घेऊन आम्ही सर्वजण इथे उतरलो आहोत. मला खात्री आहे विकासाच्या कामांवर, नरेंद्र मोदींच्या विश्वासावर, आदरणीय उद्धव साहेबांच्या संपूर्ण कार्यकर्तृत्वावर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत सातारकर जनता प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात क्रांती करत नरेंद्र पाट पाटलांना प्रचंड मोठ्या बहुमताने विजयी करतील अशी मला खात्री.